स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी आले बडोद्याला, यांच्या मामे भावाच्या घराची पूजा आहे, त्यासाठी. पण इतकी गरमी आहे की सगळा मेकअप केलेला जातोय. सो आपली सगळी गँग रेडी आहे, त्यांना दाखवते मी तुम्हाला. सगळे रेडी आहेत. सो आता आम्ही निघालोय पूजाच्या तिथे.
उद्या तिथे.
वास्तुशांतीची पूजा झाली आहे. तुम्हाला जो होम टूरचा व्हिडिओ पाहायचा असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी होम टूरचा व्हिडिओ अपलोड करेल, कारण यांनी खूप सुंदर घर घेतलं आहे. आता सगळ्यांनी अमोलदादांना हे एक स्पेशल गिफ्ट दिलं आहे. सो ते अनबॉक्स करतायत, ते आपण बघूया त्यात नक्की काय आहे.
मला मी नाही मी अशीच आलेले बाहेर तेव्हा मला माहित पडलं.
तुम्ही मागून आले.
या तर
मी आलेच नाही. फोटोचा रोल संपला. येणार हो तुम्हाला आरामशीर टाइम देणार.
आया करा वहिनी, मजा नाही येणार.
अशीच राहील. काय बनाय
वरती फक्त सेफ्टीला टाकलंय.
सागर, सागर.
त्यांचा कॅमेरा बघा.
हो.
वास्तुशांतीची पूजा झाली आहे. आता आम्ही निघालोय माझ्या दुसऱ्या नंदेच्या घरी. त्यांचं घर इथून जवळच आहे, सो त्यांना पण भेटून जाता जाता आता हे ते ताई.
आम्हाला वाटलं तुम्ही इथं दोन दोन मिनिटं बोलताय पण लांब असेल.
ही माझी छोटी भाची आहे, एकदम क्यूट. ती असे नाही का सगळे तिचे खेळणे आता मला आणून दाखवतीये एक एक काय काय आहे तिच्याकडे ते. मला घेऊन जाऊ मी हे नेऊ मला.
समोर एक बाजूला बनवा होता तो.
आम्ही इथं आलो होतो, हे जवळच तपोवन मंदिर म्हणून आहे ते बघायला, पण बॅड लक हे अजून उघडलंच नाहीये आणि आता तेवढा वेळ पण नाहीये की ते उघडेपर्यंत थांबता येईल. आणि हे सांगता सांगता मी घसरले असते जोरात.
5.5 एक तास आहे.
फार सुंदर स्ट्रक्चर वाटतं मला, बाहेरून तरी छान वाटतंय. बघूया आता नेक्स्ट टाइम आतमध्ये जाऊन बघूया.
ना.
हाथी राजा किधर है? हाथी राजा. घे.
इतकं बेकार गरम होतंय की सगळं कुंकू असं पार <laughs> घामाने खाली आलंय. याला काय म्हणू आता मी? काय गरमी.
आतमध्ये माणूस.
वेगळं वाटतंय ना रे.
हा, तेच म्हणलं भाऊजींना जरा साईडने घ्या, त्याच्या म्हणजे व्हिडिओ काढते. हे मी पहिल्यांदा डबल डेकर बस बघतेय अहमदाबादमध्ये.
आता सगळे ब्लॉगर नाही का व्हिडिओ.
हा. बडोद्याचा सगळा कार्यक्रम उरकून आता आम्ही आलोय माझ्या मोठ्या नंदेकडे अहमदाबादला. आणि अहमदाबादला यायचं माझं एकच मेन महत्वाचं उद्दिष्ट होतं, मला स्ट्रीट फूड खायचंय. त्यातली आता आम्ही पहिले पाणीपुरी दहीपुरी खाल्ली आहे, पण ती इतकी भारी होती की त्याच्यात मी शूट करायचं पूर्ण विसरले. पण मी आता ठरवलंय की मी पुढे काय काय खाणार आहे ते तुम्हाला दाखवते. आता पुढचं आम्ही चाललोय हॉटडॉग खायला आणि मला आज कळलंय की अहमदाबादमध्ये हॉटडॉग पण व्हेज मिळतो, म्हणजे भाई वा.
ऑफ बघ, इकडं असं सगळं चालू आहे हो.
हा, खा. हा, मामा काय बोलत नको बसा. खाली वाकून खा आणि तो खाली वाकून खा. एकदा पण गाल डायरेक्ट करू नको मामा.
खाऊन सांगा कसं लागतंय.
सॉस घे, सॉस. मस्त.
तर हा आहे व्हेज हॉटडॉग.
जसं आपल्या इथं ब्लू डायमंड आहे ताजचं, तसं इथं संकल्प आहे ताजचं.
ओके.
संकल्प नहीं है, संकल्प रेस्टोरेंट है.
संकल्प हे पूर्ण वेगळं आहे आणि ताज पूर्ण वेगळं आहे मागचं.
हाँ हाँ, म्हणजे संकल्प रेस्टोरेंट एक दिलेली आहे त्यांनी टायअप.
अरे रस्त्याला होल्डिंग एवढं आहे.
मामाला सांग, मामाला सांग बाळू.
एका लोक थांबून बसून फोटो बिटो काढतात, काय विषय आहे?
असाच टाइमपास करायचा. मामा जवळ नको, मग पप्पा जवळ कसा बसशील? पप्पा गाडी चालवतात ते.
दीदींचा आवाज येतोय सगळा बॅकग्राऊंडला.
येऊ दे ताजला दे तिचा बॅकग्राऊंड.
मी तुम्हाला तर आता आमचा तिसरा आयटम आहे फ्रँकी.
फ्रँकी नाही, रॅप रॅप.
हे पनीर तंदूर फ्रँकी, Paneer
Thank you.
अरे फ्रँकी.
तंदुरी आणि हे व्हेज चिपटोले का चिटकोले चिपोटले.
चिपोटले.
आणि ही प्रिन्सिंग, ही नित्या. झोपा की तुम्हाला झोप नाही येत का? हे एवढं सगळं खाल्लेलं जिरवायला आता आम्ही थांबलोय सोडा प्यायला.
जलजीरा आहे ना?
दुसऱ्या दिवशी सकाळी आता हा आम्ही मस्त गुजरात स्टाईल नाश्ता करतोय आणि आता थोड्या वेळात निघणार आहे आम्ही परत पुण्याला जायला. तू बाय बाय.
तो कुठं जाईल तो तो
नको रडू, नको रडू, जाऊ दे, बाय.
5-4 दिवस तरी पाहिजेत.
सगळे स्पॉट कव्हर व्हायला.
हा पूर्ण पट्टा सरळ.
आणि सोबत माणूस पण पाहिजे ते 4 दिवस.
हा अटल ब्रिज, अटल ब्रिज राहिला आपल्याला तिथे जायचं.
हा ना. आणि सोबत माणूस.
सो अशी झाली आमची ही गुजरातची मिनी ट्रिप. आता आपण भेटूया पुढच्या गणपतीच्या व्लॉग्समध्ये. Bye bye.